maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी विधानसभेमध्ये शिक्षणाचे प्रश्न, आरोग्याचे प्रश्न सोडवण्यासाठी मला पिंपरी विधानसभा लढवायची आहे. पिंपरी विधानसभेमध्ये विकासच झाला नाही आहे. आरोग्याचे प्रश्न जर बघितले तर सर्वात जास्त प्रश्न पिंपरी विधानसभेत आहेत. त्याबरोबरच खेळाडूंसाठी पाहिजे तसं डेव्हलपमेंट झालेलं नाही. खेळाडूंसाठी पिंपरी विधानसभेत खेळायला मैदान नाही. महिलांच्या आरोग्याचे प्रश्न सुटलेले दिसत नाहीत. असे अनेक प्रश्न आहेत जे पिंपरी विधानसभेच्या आमदारांनी पूर्ण केलेले नाहीत. असे निष्क्रिय आमदार आहेत. या सर्व प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी पिंपरी विधानसभा तिकीट मिळो अथवा न मिळो मी लढणार असल्याचं काँग्रेसचे नेते चंद्रकांत लोंढे यांनी सांगितलं आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे maharashtra18 न्यूजचे संपादक देवा भालके यांनी.
सध्या आपण बघतोय की विधानसभेचं रणशिंगाण आता सगळ्यांनीच फुकलेलं आपल्याला दिसतंय आणि आजच आपण जर जम्मू काश्मीरचा निकाल जर बघितला तर जवळपास 52 सीटं जे आहेत ते जम्मू काश्मीरमध्ये आलेले आहेत आणि यातच आता पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा विधानसभेचं वातावरण तापलेलं आपल्याला पाहायला मिळते आणि आपल्यासोबत काँग्रेसचे नेते चंद्रकांत दादा लोंढे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, तुम्ही विधानसभा लढणार आहेत का?
हो, नक्कीच. 206 पिंपरी विधानसभेतून मी इच्छुक म्हणून काँग्रेस पक्षाचा फॉर्म भरलेला आहे आणि मी प्रबळ दावेदार काँग्रेस पक्षातून असल्यामुळे मी माझं काम आणि माझा परिचय पिंपरी विधानसभेमध्ये घरोघरी पोहोचवण्याचं काम करत आहे.
निश्चितच आपण जर बघितलं तर तुम्ही विधानसभा लढवणारच हे तुम्ही निश्चय केलेलाच आहे. मात्र जर समजा पक्षाने तुम्हाला तिकीट जर नाही दिले तर तुम्ही अपक्ष लढणार आहात का?
विशेषतः ही निवडणूक माझ्या मातंग बांधवांनी हातात घेतलेली आहे. एक मातंग बांधवातनं उभारता नेतृत्व म्हणून मला ते बघतायत आणि पक्षाने उमेदवारी द्यावीच ही तर आमची अपेक्षा आहेच, परंतु जर पक्षाने उमेदवारी न दिल्यास किंवा काँग्रेस पक्षाला जर जागा न सुटल्यास तर आम्हाला एक समाजाचा उमेदवार म्हणून, समाजाचं प्रतिनिधित्व म्हणून मी ही निवडणूक 100% लढणार आहे.
निश्चितच आपण बघितलं तर तुम्ही निवडणूक लढणार हे तुम्ही निश्चितच केलं आहे. मात्र आता जनतेसमोर तुम्ही निवडणुकीला सामोरे जात असताना कुठले कुठले मुद्दे आहेत ते तुम्ही घेऊन रिंगणात उतरणार आहे?
मुळात पिंपरी विधानसभेमध्ये असे भरपूर मुद्दे आहेत की जे ह्या विधानसभेला मी घेणार आहे, त्याचा माझा पूर्ण स्टडी झालेला आहे आणि मुळात पाहता ज्या पद्धतीने ह्या पिंपरी विधानसभेचा शैक्षणिक विकास व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही आहे. भौगोलिकदृष्ट्या पाहता हे संरक्षण विभागाच्या ज्या काही पिंपरी विधानसभेच्या अंतर्गत कार्यक्षेत्रात असलेल्या जमिनी आहेत, पडीक जमिनी आहेत, तिथं काय डेव्हलपमेंट केलं पाहिजे, कशा पद्धतीनं त्याचं डेव्हलपमेंट करून समाजाला आणि पिंपरी चिंचवड शहरातील रहिवाशांना वापर करता येईल, याच्यासाठी निष्क्रिय ठरलेल्या आमदारांना कशा पद्धतीनं आपण तिथं डावलून मला तिथं काय काम करता येईल याची ब्लूप्रिंट माझ्याकडं तयार आहे. मुळात पाहता शिक्षणानंतर हा खेळाडूंचा प्रश्न आहे. खेळाडूंच्या पद्धतीने पिंपरी विधानसभेत पाहायला गेलं तर पाहिजे तसं डेव्हलपमेंट खेळाडूंच्यासाठी उपलब्ध करून देत असताना मैदानाच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय यावेळी घेण्याचं काम या आमदारांनी करायला पाहिजे होतं किंवा खेळाडूंचे प्रश्न विधानसभेमध्ये मांडायचे होते, त्यांनी कुठल्याही पद्धतीचे तसे खेळाडूंचे प्रश्नही त्यांनी मांडलेले नाही आहेत. मुळात पाहता खेळ झाला आणि आरोग्याच्या सगळ्यात जास्त समस्या जर कोणत्या विधानसभेत असतील तर या पिंपरी विधानसभेमध्ये आहेत. आरोग्याच्या दृष्टीनं जे काही त्यांना सखोल आणि एक काय म्हणतात त्याला, त्याविषयी ज्या काही प्री प्लॅन सुविधा त्यांना तयार करायच्या होत्या, आरोग्याविषयी काय सेवा देता येतील आपल्याला, काय सुविधा देता येतील या बाबतीत जे काही त्यांना निर्णय घ्यायचे होते ते निर्णय हे आमदार घेऊ शकलेले नाही आहेत. राहिला रोजगाराचा प्रश्न, आज तुम्ही बघताय पिंपरी विधानसभेमधील बहुतांशी 70% इंडस्ट्रियल एरिया आणि कंपन्या ह्या बंद पडलेल्या आहेत. बंद अवस्थेत लोकांनी त्या बंद करून तिथे टोलेजंग इमारती बांधण्याचं काम हे कुठेतरी चालू आहे. त्याच्यामुळं येथील युवा हा बेरोजगार होत चाललेला आहे. पाहायला गेलं तर आज तुम्ही स्मार्ट सिटी अंतर्गत तिथं जे प्रोजेक्ट उभे केले जात आहेत पिंपरी विधानसभेच्या अंतर्गत, याच्या बाबतीत जे काही सखोल पावलं उचलायची होती याच्यामध्ये निष्क्रिय हे आमदार ठरल्यामुळं गेले 10 वर्षापासून स्मार्ट सिटीचा कोणताही चांगला उपक्रम इथं राबवताना त्या पद्धतीचा जी क्वालिटी त्यांना पाहिजे होती तीही या पिंपरी विधानसभेच्या नागरिकांना देण्यात ते कमतरता त्यांच्याकडून भासते आहे. आणि मुळात पाहता आज तुम्ही बघता हे जे रोजगाराच्या बाबतीतले प्रश्न आहेत, रोजगाराबरोबरच आज जे एज्युकेटेड पदवीधर जे आपले विद्यार्थी आहेत, युवती आहेत, युवक आहेत, या सर्वांचे जर सगळ्यात जास्त प्रश्न जर असतील तर ते प्रश्न म्हणजे आहेत की बा शासनाच्या काही ज्या काही सोयीसुविधा आहेत हे आमदार इथं राबवू शकलेले नाही आहेत. आणि महिलांसाठी प्रोग्रेस होऊन महिलांच्या ज्या काही योजना आहेत शासनाच्या त्याही या दरबारी त्या मांडू शकलेल्या नाही आहेत किंवा शासनाकडून आणून पिंपरी विधानसभेत त्यांनी त्याची अंमलबजावणी केलेली नाही. म्हणून मी या पिंपरी विधानसभेसाठी शासनाच्या योजनेबरोबरच युवकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अग्रेसर राहील.
निश्चितच आपण जर बघितलं तर तुम्हाला समजा पक्षाने उमेदवारी दिली तर ती योग्यच, म्हणजे तुम्ही म्हणल्याप्रमाणे, मात्र त्यांनी उमेदवारी दिली नाही तरी तुम्ही लढणारच असं तुम्ही म्हणलेलं आहात. तर समजा तुम्ही लढणारच आहात तर पिंपरी विधानसभेमध्ये तगडे जे उमेदवार आहेत हे ते तुमच्या समोर उभे असतील, अशाला कसं आव्हान देणार?
मुळात पाहता माझं काम बोलतं आहे. मी गेली 5 वर्षापासून पिंपरी विधानसभेत काम करत आहे. रस्त्यावरची लढाई असो, चळवळ असो किंवा जनतेचे प्रश्न घेऊन महानगरपालिकेत आयुक्तांच्या कार्यालयाशी भांडण करणे असो, त्यांचे प्रश्न मांडणे असो, जनतेचे जनसंवाद सभेमध्ये जाऊन प्रश्न मांडणे असो, या प्रत्येक गोष्टीमध्ये मी अग्रेसर राहून जनतेचे प्रश्न सोडवलेले आहेत आणि जनतेच्या प्रश्नांची माझ्याकडं तील जनतेच्या प्रश्नांची यादी माझ्याकडं आहे आणि याच प्रश्नांच्या मुख्य प्रवाहाला घेऊन मी आज पिंपरी विधानसभा लढण्याचा मानस माझा ठरवलेला आहे.
निश्चितच आपण बघतोय की येणाऱ्या काळात काँग्रेसने तिकीट दिलं नाही तरी माझ्या समाजबांधव ठरल, माझा मतदार ठरवल की मला जनतेतून उमेदवारी पाहिजे, अशा शब्दात जे आहे ते पिंपरी विधानसभा लढवणारच असल्याचं चंद्रकांत दादा लोंढे यांनी आपल्याला सांगितलेलं पाहायला मिळतंय. महाराष्ट्र 18साठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.